Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घराघरांमध्ये पोहोचण्याची गरज आहे, असं प्रतिपादन आमदार निलेश लंके यांच्या पत्नी जिल्हा परिषद सदस्य सौ राणीताई लंके यांनी श्रीगोंदा इथे शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना केलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली आहेत. याबद्दल लंके यांनी शिवस्वराज्य यात्रा सुरू केली. पंधरा दिवसामध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये विचार पोहोचवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड दौरा पूर्ण झाला. बुधवारी त्या श्रीगोंदा दौऱ्यावरती होत्या. यात्रा लोकसभा मतदारसंघात असल्यानं लोकसभा निवडणूक लढवणार का या प्रश्नावरती त्यांनी लंके कुटुंबामधील एक सदस्य निवडणूक लढवेल असं सांगत राष्ट्रवादीतर्फे उमेदवारी राहील, पण राष्ट्रवादीमधील गट कोणता ते आमदार निलेश लंकेच ठरवतील असं त्यांनी म्हटलंय.
यात्रा काढण्याचा हेतू असा आहे की शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कसे घरापर्यंत, प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात कसे पोचतील व कसे रुजतील ह्या हेतूने आम्ही शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. याचा शुभारंभ आम्ही मोठा देवी गडावरून शेवगाव पाथर्डी तालुक्यातून हा शुभारंभ केलेला आहे आणि त्याचा समारोप नगर तालुक्यामध्ये होणार आहे. आणि हा पूर्ण दौरा पंधरा दिवसाचा आहे. नगर दक्षिण भागात हा दौरा पूर्ण पंधरा दिवसामध्ये फिरणार आहे प्रत्येक तालुक्यात. नाही, त्याचं राजकारणाशी काही संबंध नाही, कारण शिवराज्याभिषेकाला साडेतीनशे पूर्ण साडेतीनशे वर्ष पूर्ण होत असल्याने ही शिवस्वराज यात्रा काढलेली.
ते नगर दक्षिणेचा भाग म्हटले म्हणून मी म्हटलं, बाकी काही नाही.
त्याचा तो भाग असा आहे काय म्हणजे ते त्या टीमने हा भाग निवडलेला आहे, कारण आमदार साहेबांनी त्यांनी एक संकल्पना दिली का हा हे आपण शिवस्वराज यात्रा काढू, तर आमदार साहेबांनी त्यांना होकार दिला आणि शिवस्वराज यात्रा काढलेली आहे. त्याचं अजून मला काही सांगता येत नाही, आमदार साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.